नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
भीषण अपघात. आंबा घाटात 50 प्रवाशांची बस दरीत कोसळली. बसचा चक्काचूर, बचावकार्य सुरू. रत्नागिरीत आज सकाळच्या सुमारास एक भीषण अपघात घडला आहे. आंबाघाट परिसरात प्रवाशांनी भरलेली एक खाजगी बस सुमारे 70 फूट दरीत कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या प्रवासामध्ये अंदाजित 50 प्रवासी होते. त्यापैकी 7 ते 8 जणांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावरील चक्री वळणावर हा अपघात घडला. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस दरीत कोसळली. हा अपघात इतका भीषण होता की यात बसचे मोठे नुकसान झाले. बसचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. अपघाताची माहिती साखरपा पोलीस ठाण्यात देण्यात आली. अपघाताची माहिती मिळताच साखरपा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दरीतील बस बाहेर काढण्याचे कार्य सुरू असून घटनास्थळाचा पंचनामा आणि पुढील तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालं नसून तपासानंतरच याबाबत अधिक माहिती मिळणार आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.